हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरे आहेत का सगळे? तर झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींनो? माझं तर काय नाही जेवण झालं. माझ्या जेवणाचा काय घोटाळा झाला आणि कामाचा काय घोटाळा झाला हे पण तुम्हाला सांगते. पण पहिले तर तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज येणार आपले गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज सात तारीख असू द्या चला. काल शुक्रवार असतो भाऊ बहिणीनं बाजार आमच्याकडचा भेळ आणली होती, पण काय रात्री हे दिवस नाही काढला, कारण की कामावर नाही आले होते तशी लवकरच. मी अर्धा तास अर्धा तास लवकरच आली होती, पण उशिरा आल्यामुळं काय झालं, आज कामावर जायचं काय झालं हे पण तुम्हाला सांगते मी. पीठ मळून ठेवलेलं आहे, शेवग्याच्या शेंगाचं कालवण केलेलं आहे. पण भाऊ बहिणीनं काय झालं, सकाळी गॅसच संपला हो माझा. सकाळी लवकर उठली, आवरत होती कामाचं सगळं आवरलं ही मी आणि कालवण केलं. कालवण केल्यावर तुम्हाला सांगते चपात्या करायला लागले, पण काय सांगायचं गॅसच गेला. गॅस गेल्यामुळं मग आता काय माझं डोकंच बंद पडलं, काय करायचं. पण आता गॅसची टाकी ती पण नवऱ्याला तोंड वाजव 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 वाजवलं तेव्हा नवरा गेला गॅसची टाकी आणायला. नवरा काय लगेच कामावर पडत नाही, त्यामुळे तुम्हाला सांगते तर स्वयंपाकच नाही म्हणलं होती तरी कामाला चाललं होतं बरं का. ती पण तुमचं दाजी कामाला चाललेलं होतं आज, पण काय विषय झाला की तुम्हाला सांगते गॅसची टाकी संपल्यामुळे मग स्वयंपाकच नाही. स्वयंपाक नसल्यावर मग आता लोकांच्या कामाला जायचं म्हणल्यावर असं उपाशी तर नाही जाऊन जमणार कामाला, जमाल का? उपाशी गेल्यावर लोक नावं तर ठेवतेला ठेवत्याला, त्याच्यात काही वादच नाही, पण उपाशी काम तरी झालं पाहिजे की पोटाला. पोटात अन्न नसल्यानंतर ना काम काय होणार हाय. आता नुसते असे काळा काळा करते लगे. होय वा, चला गॅसची टाकी जोडा. तर चला भाऊ बहीण का आणली गॅसची टाकी आता जुळ हो का, त्यांनी भरून आणलेली आहे गॅसची टाकी. इकडे रेग्युलेटर काढून ठेवलेला आहे. इकडे मी शेवगीच्या शेंगाचं कालवण बी केलेलं होतं. हा आधी गॅसची टाकी जोडा आणि मग हातपाय धुवा. ते टोपलं बघू, मग परत मळायचं, परत हातपाय धुवायचं. एकच चपाती केली ती पण एकच चपाती भाजली ती पण मग ही बळ बळ भाजली आणि भाजली चपाती. गॅस गेल्यावर काय अकलच बंद. असं मग तुम्हाला सांगते, दुखण्यामुळं घरीच होते बरं का, महिनाभर घरीच होते कामावरनं. दोन तीन दिवसच झालं कामा कामाला गेली होती मी.
आजच तुम्हाला सांगते चौथा चौथा पाचवा काहीतरी दिवस होता कामाला जाण्याचा. पण काय आता गॅसची टाकी संपल्यावर काय करणार आहे मी तर. आणि इथं आमच्या इथं कसं आहे भाऊ बहिणींना असं चूल मांडू गॅस संपल्यावर आपल्याकडे होय व टोका घे जोडा की गॅसची टाकी आपल्याकडे पर्याय असतो बरं का. तुम्हाला सांगते बाहेर चूल मांडून स्वयंपाक हे करायचा. सरपणाचं काय बी नाही, सरपण बी आहे, सरपण बी नाही असं नाही. पण तुम्हाला सांगते आमच्या शेजारी आहे ऊस, ऊस आहे ना असा निवारा नाही बाहेर. काय झालं असं आहे ना निवारा नाही बाहेर कुठल्या गोष्टीचा. मग तुम्हाला सांगते नुसतं असं वारं हे सुटलेलं आहे, ऊस आहे जवळ, एखादी ठिणगी उडली काय कमी जास्त झालं म्हणजे आपली एवढी अवपत बी नाही भाऊ बहिणीला भरून द्यायचा ऊस. सात जन्म सात जन्म गेला तरी फेडून देऊ नाही शकत आपण त्यांचं पैसे. इथं राहायचं म्हणजेच लय अवघड आहे बुवा. तुम्हाला सांगते सगळं इकडं ऊस तिकडं ऊस, इथं राहायचं म्हणणं हे आहे, नाही तर काय आता सांगायचंय तुम्हाला. कुठल्या सुखसुविधा राहत्या परत तुम्हाला सांगते वावरायला जागा नाही. तुम्ही तर मी दाखवलंच आहे तुम्हाला कसं काय आहे ते. वाटा सुद्धा नाही असं बाहेर माणूस बसतं का नाही उन्हाळ्यात बसतं किंवा असं तुम्हाला सांगते उन्हाळ्याच्या दिवसात माणूस बाहेर जेवायलाही बसतं, पण झोपतं उन्हाळ्याच्या दिवसात बाहेर माणूस, पण तसलं काहीच नाही इथं. लय अवघड काम आहे. तुमचं दाजी जोडते आता गॅस चाललंय, गॅस जोडायचं का नीट जोडा बरं का. तरी बऱ्याच दिवस जाते बरं का भाऊ बहिणींना मला गॅसची टाकी. चांगलं नाही नाही म्हणलं तर तीन चार महिने होऊन गेलं गॅसची टाकी आणली होती भरून. टाकी हलती का बरं नीट लावा की त्या मागं करून जा. माझा सारा नाही तर मोहरा सारा नीट बसवा नीट.
कारण गॅसचं काम लय अवघड आहे भाऊ बहिणींना.
असं आहे.
हा
चेन का बनाय?
कसं काय
काय चेन किती आहे?
तो का त्या टाक्याला बी काहीतरी गोळा उठला भाऊ बहिणींना. सहकुशीत काम केलं का नाही म्हणजे काय अडचण नाही ते येत. हे असलं दुपत दुपत करायचं म्हणलं ना ते काही ना काहीतरी अडचण येणारच. असं मग हे पीठ मळून ठेवलेलं मी सकाळी, त्यातली एकच चपाती केलेली आहे. एवढ्या चपात्या राहिल्या त्या करायच्या.
आता बसले
बसलं का
बसले बसले
नीट बसलं का चांगलं?
बसले किती बसले हटवायचं बसले हलवायचं नाही फिरवायचं.
गॅस बघा, गॅस पेटवून बघावं लागल. बघा गॅस पेटवून.
त्याच्याशिवाय काय करायचं नाही. काय करायचं चालेल.
तर चला गॅस पेटला भावा बहिणींना, करून घेते आता चपात्या आहे त्या तेवढ्या. काय कामाचा बी खडा झाला, काय लय वैताग डोक्याला झाला काय सांगा. ते फडकं टाकावं इकडं. पीठ पण आता लय मुरलं ते.
आज तर नुसतं वारं सुटलंय, वारं भूतावाने. काय त्या वाऱ्याचं कळा नाहीच मला काय नेमकं चाललंय ते. चांगला डब्याने ह्या पुरते चपात्या होऊन जर गॅस बंद पडला असता ना तरी बी तुम्हाला सांगते गॅस संपला असता ना कामाला गेला असतं माणूस, उद्या बिद्या आणला असतं भरून. पण काय सगळं अवघडच काम झालं. तर चला मग करते मी स्वयंपाक. Bye bye.